नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कटवर्क गळा. तर कटवर्क गळा जो आहे ना तो न कॅनव्हास लावता आपण कसा तयार करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आपण करूया सुरुवात. तर हा बघू शकता तुम्ही सिंगल ब्लाऊज पीस आहे, म्हणजे हा अस्तरचा नाहीये, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे आणि त्याला आपण कॅनव्हास न वापरता नुसतं कापड वापरून डिझाईन तयार करणार आहोत. तर हे बघू शकता, हा मी छोटासा असा तुकडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा, त्याच्यामधलाच आहे. आणि आता ह्याच्यावरती मी तुम्हाला ती कटवर्क डिझाईन कशी तयार करायची ते मी दाखवते. तर गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे 3 इंच, उंची घेऊयात आपण 9.5 इंच, खालच्या पण साईडला आहे ना 3 इंच घेऊयात. असा पूर्ण चौक आखून घेऊयात आपण. आणि असा राऊंड शेप देऊयात अगोदर. आणि आपल्याला जी ही डिझाईन जी तयार करायची आहे ना, ही 1.5-1.5 इंच मार्किंग करून घ्या. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण करून घेऊ शकता, 2-2 इंचावरती पण घेऊ शकता किंवा 1.5-1.5 इंचावर पण घेऊ शकता. हे तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करून घ्या. तर हे मी 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला पूर्ण असा शेप देणार आहोत. तुम्ही हवं तर एखादं टोपण किंवा बांगडी वगैरे असेल ना त्यांना पण आकार देऊ शकता, पण मी आता सध्या हातानंच देते. आता इथं लहान येणार, म्हणजे इकडचा आणि इकडचा मिळून असा मोठा होईल तो आकार. तर बघू शकता, हा मी असा आकार दिलेला आहे. तुम्ही लहान मोठी साईज हे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता आपण हे कट करून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही, आता मी हे पूर्ण व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. आता हा पूर्ण जो पॅच आपण कटिंग करून घेतलाय तो आपल्या मेन ब्लाऊज पीसवर आपण आता ठेवून घेऊयात. तर बघू शकता, मी अशा व्यवस्थित पिन्स लावून घेतलेल्या आहेत चारी बाजूनी आणि आता पूर्ण आपण टीप मारून घेऊयात.
व्यवस्थित शिस्तीत शिस्तीत आपण आता असे जसे गोल आपण आकार दिलेला आहेत ना तसे आपण व्यवस्थित त्याच्यावरून टीप मारून घेऊयात. अगदी मार्जिन एकसारखं व्यवस्थित ठेवा, कमी जास्त झालं तर ते बरोबर नाही दिसत आहे. आता सगळीकडे आपण अशी व्यवस्थित टीप मारून घेऊयात, म्हणजे आज जसा आकार आहे ना तसं त्याच्यावरून स्टिचिंग करून घेऊयात. पूर्ण आता व्यवस्थित मी जे गोल आपण केलेलं आहेत ना त्याच्यावरून मी व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता पूर्ण आपण हे जे कट आहेत ना मधले मधले ते कट मारून आपण उलटवून घेऊयात. तर बघू शकता किती छान असा आपला गळा तयार झालेला आहे. तर मी प्रॉपर गोल असा शेप दिलेला नाहीये, त्यांना थोडक्यात गोल टाईपच पण थोडासा त्याला त्रिकोणी शेप द्या असं त्यांनी सांगितलेलं. आकार काढताना मी गोल जरी काढला तर त्याला टिपा मारताना मी त्रिकोणीमध्ये मारलेले आहेत आणि असं थोडंसं त्यांनी कॉर्नर आणा असं सांगितलं, त्यामुळं मी असा पूर्ण गळा तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये जे हे मणी दिसतात ना तुम्हाला व्हाईट कलरचे किंवा गोल्डन कलरचे असे छोटे छोटे तुम्ही इथं पूर्ण लावू शकता किंवा मध्ये जे असे कॉर्नर आहेत ना तिथं पण तुम्ही असे मणी लावू शकता. ह्याच्यामध्ये लहान साईज जरी लावली तरी चालेल, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये मण्यांचं हे करू शकता. नाहीतर छोटे छोटे पण असे हे मिळतात, म्हणजे हाफ मणी असतात, ते सुद्धा तुम्ही लावलं तरी युनिक लुक येऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही तयार झाल्यानंतर ब्लाऊज कसा दिसेल. तर हे बघा, ह्याची मी तुम्हाला गळा तयार झाल्यानंतर पूर्ण तर तो असा शेप येईल, म्हणजे असं म्हणजे आकार असे येतील व्यवस्थित आणि सेम असा गळा दिसेल, म्हणजे पूर्ण शिवून तयार झाल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता हा पण किती सुंदर असा, आणि मी थोडं थोडं नाजूक घेतलेलं आहे जेणेकरून ते असं छान वाटावं आणि त्या अशा थोड्याशा बारीक आहेत, त्यामुळे त्यांनी सांगितलेले की जितकं म्हणजे लहान अशी साईज होतील तितकं लहान तुम्ही करा. त्यामुळे मी लहान साईजमध्ये हे त्रिकोण केलेले आहेत आणि त्याला असं त्यांना हवा तसा युनिक लुक मी दिलेला आहे. तर मेन म्हणजे काय होतं की ह्याला तुम्ही कॅनव्हास जरी नाही वापरला तरी सुद्धा तुम्ही अगदी कमी वेळेमध्ये अशा प्रकारची डिझाईन तुम्ही नक्की तयार करू शकता. तुम्हाला हवं तर कॅनव्हास पण वापरा, पण कॅनव्हासची पण प्रत्येक वेळेस गरज लागती असं नाही, बिना कॅनव्हासचं पण तुम्ही असा गळा तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, ही पद्धत तुम्हाला आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.